आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
शालेय राज्यस्तरीय थांगता स्पर्धेत श्रीना शिक्षण संस्था पुसेसावळीतील ईश्वरी घाडगेचं सुयश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, वर्धा आयोजित शालेय शासकीय राज्यस्तरीय थांगता मार्शल आर्ट स्पर्धेत श्रीना शिक्षण संस्था संचलित कै संभाजी पवार प्राथमिक विद्यालय, पुसेसावळी येथील इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी ईश्वरी शहाजी घाडगे हिनं 17 वर्ष वयोगटात सुवर्ण पदक प्राप्त केले व भारतीय शालेय खेळ महासंघ आयोजित दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय थांगता स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विद्यार्थिनीच्या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक जितेंद्र दादा पवार, अध्यक्ष उदय पवार, स्कूल डेव्हलपमेंट प्रमुख गणेश कोळी, मुख्याध्यापक श्री विकास माने, महामुनी मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी अभिनंदन केलंय व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात. तसेच प्रशिक्षक जयवंत गोडसे, संदीप जगदाळ यांचं मार्गदर्शन लाभलंय.
कशाला खेळायला बघ किती उडी मारून हेडला हाणायला लागल्या.
प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.